नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता मुख्यमंत्री होताच कामकाजाला जे आहे ती सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. त्यांना अतिवृष्टी आणि नुकसान भरपाईसाठी एकूण दोन हजार नऊशे वीस कोटीपेक्षा अधिकचा निधी जे आहे ते मंजूर करण्यात आलेला आहे आणि याचा जो काही शासन निर्णय अधिकृत तो सुद्धा आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कोणकोणते जिल्हे यामध्ये समाविष्ट असणार आहे आणि कशा पद्धतीचा हा जी आर आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा जी आर पाहू शकता मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस यामध्ये ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीपोटी हा जी आर आहे. तर यामध्ये प्रस्तावना या ठिकाणी पाहू शकतो आपण. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येत असते. तर या संदर्भातले जे काही शासन निर्णय ते सुद्धा इथे तुम्ही नंबर पाहू शकता. तसेच सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने तीस जानेवारी दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांची मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच बावीस जून दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील एक जानेवारी दोन हजार चोवीस शासन निर्णयान्वये नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील गारपीट आणि जे काही पूर होते त्यासाठी दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुदान आहे. शासन निर्णय पाहूया. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भित क्रमांकसुद्धा आहे. शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार जे काही रुपये दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी मिळालेली आहे. तर हा जो निधी आहे तो जिल्ह्या ठिकाणाहून वितरित करण्यात येणार आहे आणि डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या व्यतिरिक्त यामध्ये काही सूचनासुद्धा इतर सूचना देण्यात आलेल्या आहे, तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. तर आता आपण डायरेक्ट जिल्ह्यानुसार यादी पाहूया, कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे आणि क-, किती शेतकऱ्यांना याची जी काही मदत आहे ते मिळणार आहे. तर यासोबत एक प्रपत्रसुद्धा जोडण्यात आलेलं आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर यामध्ये आता पाहू शकता इथे खाली, अ, इथे जिल्ह्यानुसार या ठिकाणी पाहू शकता, यामध्ये विभाग, जिल्हा, प्रस्तावना दिनांक, कालावधी, बाधित क्षेत्र, बाधित शेतकरी संख्या आणि निधी आणि निधी एवढ्या प्रकारचे ऑप्शन आहेत. यामध्ये जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड एवढ्या प्रकारचे छत्रपती संभाजीनगर विभागामधले एवढे जिल्हे यामध्ये समाविष्ट आहे आणि एकूण विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर निधी एकूण पाहू शकता. त्यानंतर नागपूर विभागामध्ये वर्धा, नागपूर जिल्हा, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा. नाशिकमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. त्यानंतर धुळेमध्ये सातारा, सोलापूर, सांगली. अशा पद्धतीने मित्रांनो जवळपास एकतीस जिल्ह्याचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर या जिल्ह्यामध्ये जे कोणी शेतकरी असतील आपल्या ओळखीचे, त्यांच्यापर्यंत ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण शेतीविषयक माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.